तर असे मस्त तयार झाले. बघू शकता किती सॉफ्ट झालाय. वरून असा क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट एकदम.
वो छोड़, हम लोग कितना शाना है, इंचार्ज नहीं है तो पहले तो अपने वार्ड में लेके घूम।
हम्म एकदम छान झालेला आहे, मस्त एकदम. नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे उडपी हॉटेलमध्ये मिळतात तसे एकदम जाळीदार स्पॉन्जी असे मेदू वडा बनवलेला आहे. तर एकदम मस्त बनलेला आहे. तर तेलात बिलकुल तर एकदम कमी तेलकट आणि व्यवस्थित वड्याचा आकार येण्यासाठी एक सोपी ट्रिक वापरलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. ही उडीद डाळ घेतलेली अडीच कप. तर यामध्ये काही घरची शेतातली जी असते आपली घरी बनवलेली ती आहे आणि अर्धी आपली दुकानामध्ये मिळते ती. तर याला स्वच्छ धुवून घ्यायचे, दोन तीन वेळा धुवून घ्यायचे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यामध्ये पाणी घालायचे आणि आपल्याला ओव्हरनाईट भिजू द्यायची. जर वेळ नसेल तर दोन तास भिजू दिली तरी पण चालते. डाळ छान भिजलेली आहे, तर हिला धुवून घ्यायची एक दोन एक दोन वेळा. डाळ आता दोन तीन वेळा धुवून घेतली. आता आपल्याला तिला असं चाळणीवर काढून घ्यायचे. तर या डाळीतलं आता पाणी निघले, आपल्याला हिला मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे. एकदम उडपी हॉटेलमध्ये मिळतात तसेच होतात हे वडे असे मस्त. एकदम थोडं दोन चमचे पाणी घालायचे. एकदम फाईन असं नाही बनवायचे, थोडंसं रवाळ ठेवायचे.
तर अशाच पद्धतीने सर्व पीठ आपल्याला काढून घ्यायचे. अशा प्रकारे हे सर्व पीठ झालेलं आहे आपलं बनवून. त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा मीठ, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला हाताने छान फेटून घ्यायचे, म्हणजे पीठ हलकं बनतं. मिनिटभर असं फेटून घ्यायचे. बघू शकता कसं हलकं झालं एकदम. तर याला आपल्याला दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचे. तर आता सांबर बनवायचे, त्यासाठी घालायचे तेल. तेल तापलं की त्यामध्ये घालायचे जिरं. जिरं तडतडलेलं आहे, त्यामध्ये घालायचे एक अर्धा चमचा उडीद डाळ, त्यामुळे छान लागतं सांबर. डाळ छान लाल झालेली, आता त्यामध्ये घालायचे कांदा. दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले बारीक कापून ब्राऊन करायचे. त्यामध्ये घालायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट. त्याला थोडंसं मिनिटभर परतून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट पण परतलेली छान. त्यामध्ये घालायचा टोमॅटो. टोमॅटो परतलाय, त्यामध्ये घालायचा दुधी भोपळा किसून घेतलाय, कापून घातला तरी चालेल. शेवगा, त्यामध्ये घालायचे आता हिंग, हळद, ही काश्मीरी लाल मिरची बेडगी मिरचीची पावडर अर्धा चमचा, हा सांबर मसाला एक चमचा आणि आपली घरची लाल मिरची पावडर हा एक चमचा. मिक्स करायचे. कढीपत्ता घालायचा.
मग I D rental
त्यामध्ये घालायचे आता एक कप तूर डाळ धुवून घेतली.
रेंटल जे कस्टमरची बुकिंग करणार, मॅन्युअल क्रिएट करणार.
हे चिंच भिजत ठेवली होती, त्याचं पाणी घालायचे. पाणी आपल्याला
Order I D, rental order I D, customer mobile number
या सर्व भाज्या शिजवून घेऊन नंतर फोडणी घातली तरी चालते, पण ह्या सर्व भाज्यांना मस्त अशी चव येते.
alternative number
हे बरोबर शिजल्यावर हे घालायचे मीठ
नंतर डिलिव्हरी टाईप सिलेक्ट करणार.
आणि ह्याला घ्यायच्यात आता तीन शिट्ट्या
तर तिथं टेक्स्ट पेस्ट करणार तिथं. तिथं त्यांनी दोन ऑप्शन आहेत, तिथं
होते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ.
ऑर्डर पेज करायचं
हे नारळ,
परचेस ऑर्डर.
हे डाळ आहे दोन चमचे, जिरं, चार हिरवी मिरची, हे मीठ, हे आलं आणि लसणाचे चार पाच पाकळ्या. तुम्ही जर लसूण खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल, नुसतं आलं घालायचे.
मी काल सीट शेअर
त्यामध्ये घालायचे लिंबू, लिंबामुळे खूप छान लागते चटणी. कढीपत्ता
सेल्स ऑर्डरचा फॉर्म भरलेला आहे, तो आपण स्टोअर करून घेतो.
आणि कोथिंबीर. यामध्ये घालायचे पाणी. तरी तयार झाली आपली चटणी. आपली आता तडका द्यायचा आहे. तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घालायचे तेल. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये घालायचे मोहरी, ही मिरची घालायची लाल दोन तीन आणि हा कढीपत्ता. आता चटणीमध्ये टाकायचं. हो, मस्त तडका बसलेला आहे. तर तयार झाली आपली ही चटणी आता.
तर पीठ छान भिजलेलं आहे आता आपले. तर पीठ छान भिजलेलं आहे, मस्त बघू शकता कसं फुगले. तर वडे बनवून घ्यायचे. तर काय होतं, वडे बनवताना त्याचा आकार व्यवस्थित येत नाही. तर असा एक छोटा झारे घ्यायचा, त्यावरती असं व्यवस्थित गोल करून पीठ ठेवायचं आहे आणि त्याला मध्ये असं छिद्र करायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता हा बनवलेला वडा असा टाकायचा आपल्याला. आहे का नाही सोपी ट्रिक, आणि मस्त बनतात. तर पलटून घ्यायचे. आली आता ह्याला थोडेसे चिकटले होते खाली, मस्त झाले, बघू शकता. वा,
ह्याला व्हिडिओ ओपन कर ना एंट्री.
आता लो फ्लेमवरती तळायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात.
मला जे डॉक्युमेंट अपडेट करायचं.
तर मस्त तळलेले काढून घ्यायचे. बघू शकता कशी मस्त अशी जाळी पडली त्याला.
यस, एकच एकच.
तर हे अशाच पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायचे.
तो बता सकते वो क्लिक करता है.
मस्त तळलेले, मस्त जाळी पडलेली, एकदम असे खूप छान बनलेले आहेत, क्रिस्पी एकदम.
वा, बघू शकता कशी मस्त जाळी पडलेली बिना सोडा वगैरे वापरता. तर हे तयार झाले आपलं सांबर पण. आपण फोडणी घातलेली, आता फक्त गरम पाणी घालायचे आणि एक उकळी घ्यायची, मग तयार आहे आपलं सांबर पण. आपल्या क्वांटिटीनुसार पाणी घालायचे. वा, काय सुवास येतोय मस्त. आणि हे कोथिंबीर. तर तयार आहे आपला आता सांबर. ह्याला एक उकळी घ्यायची. तर हे तयार झालं आपलं सांबर. तर हे असं मस्त सांबर तयार आहे, मस्त सुवास येतोय. तर आता आपले हे वडे, सांबर आणि चटणी तयार आहे. बघू शकता बिलकुल तेलकट नाही झालेली.
ते काय डिपेंडन्सी नाही.
मस्त आपल्यात तयार आहे आजचा ब्रेकफास्ट. तर हे उडपी हॉटेलसारखे आपले मेदू वडा, सांबर आणि चटणी तयार आहे. तर खूप छान बनलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
प्रकाश कॉल आला तुला ट्रेनमध्ये.
तर असे मस्त तयार झाले. हो, बघू शकता किती सॉफ्ट झाला आहे. वरून असं क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट एकदम.
वो छोड़, हम लोग कितना शाना है, इंचार्ज नहीं है।
हम्म.
तो पहले तो अपने वार्ड में लेके घूम।
एकदम छान झालेला आहे, मस्त एकदम.